गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, अमावस्या आहे. तर काळजी घ्या, वाहन चालवताना एस्पेशली जास्ती काळजी घ्या. एनिवे, आपलं आजचं जे मार्केट होतं हे मार्केट परत कुठेही गेलं नाही आहे, वर नाही खाली नाही कुठंच नाही. तर हे असंच होत राहणार आहे जोपर्यंत मोठा ट्रिगर मिळत नाही आहे तोपर्यंत माझ्या मते हेच राहणार आहे. आणि मोठा ट्रिगर हा माझ्या मते पुढच्या अमावस्येच्या आसपास मिळणे मिळेल असं वाटतंय. काय घडेल सांगता येणं अशक्य आहे, पण काहीतरी मोठं घडेल. कारण आपल्याला आपण बघतो अमावस्येला बऱ्याच वेळा ॲक्सिडेंट्स होत असतात. तर यावेळेस तर पाच प्लॅनेट आणि चंद्र हे एका लाईनीत येत आहेत अमावस्येला, पुढच्या अमावस्येला. शिवाय त्यात सूर्यग्रहण आहे, म्हणजे सूर्यही त्याच लाईनीत आहे. तर हे थोटांड ज्यांना वाटतं त्यांना त्यांनी हे सोडून द्यावं. पण ज्यांचा विश्वास आहे ज्योतिष आणि अशा गोष्टींवरती, तर आपल्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे आणि चंद्र जर का तीन लाख किलोमीटरवर असून समुद्राचा अतिप्रचंड पाण्याला ओढून धरू शकतो, मोठमोठ्या लाटा खेचून आणू शकतो, तर आपल्या शरीरात सत्तर टक्के पाणी आहे, ते तर काय उसळत असेल अमावस्या आणि पौर्णिमेला, हे त्यांनी जरूर विचार करावा, हा सायंटिफिक विचार करावा. आणि नुसत्या शरीरातच नाही, मेंदूतही पाणी असतं. पाणी म्हणजे निव्वळ पाणी नसतं ते, पण फ्लुइड असतं. तर त्या फ्लुइडवरती चंद्राचा किती इफेक्ट होत असेल. आता जर का हे पाच ग्रह सूर्य एकाच लाईनीत त्या दिवशी जर का एकोणतीस एकोणतीस हा एकोणतीस मार्चला येणार आहेत, तर काय उलटापालट होईल जगामध्ये बघा तुम्ही. तर ती एक शक्यता आहे, हे काही होईलच अशातला भाग नसतो, पण ही एक शक्यता आहे. बरं, दुसरं गोष्ट म्हणजे आपले सगळे शेअर परत त्याच लाईनीत येऊन बसलेले आहेत. शेअर, ई टी एफ हे सगळे बरेचसे, म्हणजे सगळे नाही म्हणणार मी, कारण काही काही शेअर माझे सुद्धा वर गेलेले आहेत. पण बहुतेक सगळे जे आहेत हे सगळे पडलेले आहेत. आणि पूर्वी ज्या लेवलला पडलेले होते अगदी त्या लेवलला येऊन थांबलेले आहेत. तर ज्यांनी घेतलेले नसतील त्यांनी अजूनही चाळीस टक्क्यापर्यंत खरेदी करा. ज्यांनी घेतलेले असतील त्यांनी अजून पाच दहा टक्के पंधरा टक्केपर्यंत खरेदी करत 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 पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत तुमचं पोर्टफोलिओ तयार करा.
म्हणजे तुमच्याकडे समजा टोटल गुंतवायला दहा लाख रुपये असतील तर आत्ता साडेसात लाख रुपयापर्यंत तुम्ही गुंतवणूक करू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्हाला जर का पंधरा शेअर्समध्ये गुंतवणूक करायची असेल तर पंधरा पाची पंच्याहत्तर, म्हणजे प्रत्येक शेअरमध्ये पंच्याहत्तर हजार रुपये होतात. तर पंच्याहत्तर हजाराच्या पंच्याहत्तर टक्के म्हणजे साधारणतः पन्नास बावन्न हजारापर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही आहे. हा त्याचा अर्थ झाला. <coughs> सॉरी. अशा प्रकारे तुम्हाला पुढं जायचं आहे. आणि तुम्ही मागे इन्व्हेस्टमेंट केलेल्या किमतीपेक्षा जर शेअर अजून पाच टक्के खाली गेला तर अजून पाच दहा टक्के, पाच दहा नाही म्हणताय ना, पंच्याहत्तर टक्के केल्यामुळे तुम्ही अजून एक पाच सात टक्के इंटरव्ह्यू इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही थांबा. असं दर पाच टक्क्याला करत राहा. हे झालं शेअर्स विषयी. शेअर्स, ई टी एफ या दोन्ही विषयी झालं आहे. आणि आपले सेगमेंट्स, सेक्टर्स, इंडस्ट्री तुम्हाला माहिती आहे. एफ एम सी जी आहे, I T आहे. आय टीत मात्र थोडंसं थांबा, कारण I T बऱ्यापैकी खाली जाईल असा अंदाज आहे. त्याचं मेन कारण अमेरिकेमधला I T ही वा वाढायची शक्यता कमी वाटते. तोही खाली जाईल, त्याचा भाव किंवा ट्रम्प काही काही जरी बोलला तरी इथल्या I T शेअरवर पहिला परिणाम होतोय. त्याच्यामुळे I T थोडंसं थांबा. जे घेतले असतील शेअर विकू नका, ते तसंच ठेवा. जे म्युच्युअल फंडात वगैरे असतील त्यांनी आपला म्युच्युअल फंडाचा सगळा आढावा घ्या. नंतर आपल्याला शेअर्समध्ये क्वार्टरली आढावा घ्यायचा असतो आपण सांगितलेल्या सर्व फंडामेंटल्सचा. याच्यानंतर अजून एक गोष्ट मी तुम्हाला आज सांगतो की शेअर्स निवडताना त्याच्या मॅनेजमेंटवरती कुठली क्रिमिनल केस नाही ना, हे मात्र नक्की बघायचं असतं. तर तुम्हाला त्याच्या कॉनकॉलमध्ये किंवा कुठं ना कुठं तरी तुम्हाला त्याचे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स कुठल्या ना कुठल्या प्लॅटफॉर्मवरती मिळतील आणि त्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची नावं आणि कंपनीचं नाव सर्च करून, गुगलमध्ये सर्च करून तुम्हाला त्याच्यावर क्रिमिनल केसेस हे सर्च टर्म टाकून तुम्हाला बघता येईल की त्यांच्यावरती क्रिमिनल केसेस आहेत का. बहुतेक कोणावर नसतात, पण एखादा असतो की <laughs> जो आपल्याला फसवायलाच बसलेला असतो, त्याच्यापासून आपल्याला वाचायचं आहे. याच्याच करता त्या क्रिमिनल केसेस बघायच्या. बरं, आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे सोनं, सोनं चांदी. तर सोनं आता हा विषय अधिकाधिक गहन होत चाललेला आहे. म्हणजे अत्यंत मोठमोठ्या लोकांनाही कळत नाही की नक्की काय चाललंय. आपण त्याच्यावर काल हिंदीमध्ये विश्लेषण केलेलं आहे, काल म्हणजे काल परवा केलेलं आहे, तर ते तुम्ही जरूर बघा, कारण तो विश्लेषण हा बेस आहे. आणि मला वाटतं भारतात मी हे पहिल्यांदा विश्लेषण केलेलं आहे, दुसऱ्या कोणाला अजूनही माहीत नव्हतं असं मला तरी वाटतंय. इव्हन जगभरच्या मोठ्या मोठ्या जे सोन्या चांदीत खेळतात दिवस रात्र, त्यांनाही हे विश्लेषण फार उशिरा कळालेलं आहे. रादर आपल्याला कळालं, त्याच्या आजूबाजूलाच त्यांना कळालेलं आहे. तर तोही एक भाग विचारात घेण्यासारखा आहे. आणि सोनं हे वाढणार हे तर नक्की. त्याच्यात अजून एक भर कालच्या ह्याच्यात पडलेली आहे, ती म्हणजे लंडन आणि न्यूयॉर्क या दोन्हीकडे डिलिव्हरीच चालू आहे आणि डिलिव्हरीला दहा आठवड्याचा पिरियड चालू आहे. याचा अर्थ त्यांच्याकडे सोनं नाही. अर्थात हे दोन्ही ज्या अशी ठिकाणं आहेत की ज्यांच्याकडे सोन्याचा साठा तर आहे, पण तो योग्य या ह्या कारणास्तव नाही आहे. म्हणजे लोकांनी रिटेलमधलं जे सोनं आहे ते हेजिंग करण्याकरता त्यांनी त्या सोन्याचे ई टी एफ म्हणा किंवा तत्सम डिजिटल सोनं वगैरे अशा प्रकारचं सगळं काढलेलं होतं की लोकांनी हेजिंग करावा हा त्याच्या मागचा उद्देश होता आणि किंवा प्रॉफिट कमवावा, हे दोन उद्देश त्याच्या मागे होते. आणि लोकांनी आता मार्केटमधली परिस्थिती बघून याच्यामध्ये सोन्याची डिलिव्हरी घ्यायला सुरुवात केली आणि त्या डिलिव्हरीच्या अगेन्स्ट सोनं अवेलेबल नाही आहे असं एकंदर चित्र आहे त्याच्यामध्ये. आता जर त्यांच्याकडे सोनं अवेलेबल नसेल आणि साधारणतः या दोन्ही ठिकाणी मिळून सत्तर टन टनच्या आसपास सोनं मागितलं गेलेलं आहे या महिन्यात, तर जर एवढ्या मोठ्या प्रमाणात सोनं मागितलं गेलं असेल तर सत्तर टन सोनं येणार कुठनं? ते मार्केटमधनंच त्यांना परचेस करून त्यांना पुढं टाकावं लागणार आहे किंवा कुठंतरी मायनिंग कंपनीज बरोबर ॲडजस्टमेंट्स करून पुढं टाकावं लागणार आहे. पण मायनिंग कंपनीज आता ह्या सोनं जरी काढलं तरी ते बाहेर विकणारच नाहीत, कारण त्यांनाही माहिती आहे की सोन्याचा भाव वाढतोय. तर त्याच्यामुळे कुठं ना कुठं तरी प्रॉब्लेम एक नक्की निर्माण होतोय आणि सोन्याचा भाव हा वरवर जायला त्यांनी मदत होईल. या दोन दिवसात कृत्रिमरित्या सोन्याचा भाव खाली गेलेला आहे. कृत्रिमरित्या म्हणण्यापेक्षाही ज्यांना वाटतंय, ज्यांना याची माहितीच नाही अजिबात या गोष्टींची, फक्त सोनं वर गेलेलं आहे, अतिप्रचंड वर गेलं, आता प्रॉफिट बुक करा म्हणजे सोनं परत खालच्या भावात आपल्याला विकत घेता येईल असा ज्यांचा समज आहे, तर अशाच लोकांकरता अशाच लोकांनी हे सोनं विकलेलं आहे. त्याच्यामुळे भाव थोडेसे खाली गेले, बाकी काही खाली जाण्याचं मेन कारण काहीही नाही.
तर सोनं खाली गेलं तर आपण सांगितलेलंच आहे, प्रत्येक पाचशे रुपयांनी सोनं खाली गेलं सरळ विकत घ्यायचं आहे. आणि सोन्यामध्ये तुम्ही आता ऐंशी टक्क्यापर्यंत गुंतवणूक करू शकता इमिजिएट, आणि त्यातूनही खाली जात राहिलं तर अजूनही करू शकता, काही अडचण नाही. कारण सोनं मला नाही वाटत परत या भावाला मिळेल. मार्केटमध्ये तर अशी चर्चा चालली आहे, अर्थात इंडियन नाही, वर्ल्ड वाईड मार्केटमध्ये तर अशी चर्चा चर्चा चाललेली आहे की सोन्याचा बेस डॉलरला जर का दिला तर ब्रिक्स नेशन स्वतःची करन्सी उभीच करू शकणार नाही. आणि जर फॉर्टी पर्सेंट भाव जर का डॉलरला, I mean forty percent सोन्याचा जर का त्याला स्ट्रेंथ दिली तर जी काही किंमत होते ती साधारणतः चाळीस हजार डॉलर्सची होते पर औंस. आता जे तीन हजार डॉलर्स पर औंस आहे ते चाळीस हजार डॉलर्स पर औंसाला जातं. आणि अमेरिका काहीही करू शकतं, म्हणजे त्यांनी हे करूनही दाखवलेलं आहे पूर्वी. तीस डॉलरचा भाव पस्तीस डॉलर केलाय सोन्याचा. आणि कधी back in fifty three nineteen fifty three एवढ्या पूर्वी त्यांनी सोन्याचा भाव धब दिशेने वन सिक्स्थ नी हलवलेला आहे. म्हणजे किती प्रचंड हलवला आहे बघा त्यांनी. आणि नंतर सेवन्टी वनला त्यांनी तोच पस्तीस डॉलरचा भाव बेचाळीस डॉलर बावीस सेंटला केलेला आहे. अतिप्रचंड हलवलेला आहे. आणि आताही ते काही एकदम चाळीस हजार डॉलरला जाणार नाही, पण आता सुरुवात जी आहे त्या सुरुवातीमध्ये ते थोडं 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 करत चार हजार डॉलर्स पर्यंत नेतील. चार हजार डॉलर्स एकदा हे झाले, चार हजार डॉलर्स भाव आला की त्या भावाला थोडेफार बॉन्ड्स ते काढतील, गोल्ड बॉन्ड्स, आणि त्याच्या पुढं परत पाचला नेतील, सहाला नेतील, आठला नेतील, असं करत करत ते भाव वाढवत नेतील. आणि भाव वाढवण्याशिवाय पर्यायच नाही, कारण सोन्याच्या कंपनी ह्या सोनं मार्केटमध्ये आणणारच नाही आहेत. ऑलरेडी मागच्या वर्षी डिमांड सप्लायमध्ये गॅप होता. डिमांड होती पाच हजार किलो सोन्याची आणि सप्लाय होता चार हजार किलो सोन्याचा. येणार कुठनं सोनं? तुम्ही आम्ही विकले किंवा कोणी विकलं मोठा मोठा खरेदीदार तरच येणार, पण मोठा खरेदीदार बावळट नक्कीच नाहीये. <laughs> तो सोनं स्वतःकडे राखूनच ठेवणार आहे आता, तो काही सोनं देणार नाहीये, विकणार तर मुळीच नाहीये.
आणि त्याला चांगलंच माहिती आहे की सोन्याचा भाव वाढतोय, काहीतरी घडतंय. त्याला जरी या थेरीज माहीत नसल्या तरी त्याला हे चांगलं माहिती आहे की काहीतरी घडतंय. रादर त्यांना माहीत असण्याची शक्यता ही आपल्यापेक्षा कितीतरी पटीत जास्ती असते. आपल्याला नंतर कळतं, त्यांना लगेच कळतं. तर ह्या दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर सोनं हे वाढत जाणार आहे. आणि फिजिकल घ्या, ई टी एफमध्ये घ्या. तुम्हाला जर का जी एस टी आणि इतर चार्जेस, स्टोरेज चार्ज वगैरे भरायचा नसेल, तीन टक्के जी एस टी भरायचा नसेल तर तुम्ही ई टी एफ विकत घेऊ शकता. ई टी एफ हे ॲज गुड ॲज आपल्या शेअर्स सारखंच असतं आणि त्याला फक्त तुम्हाला डीमॅट अकाउंट लागतं. डीमॅट अकाउंटमध्ये ई टी एफ सर्च केला की तुम्हाला सगळी ई टी एफ दिसतात. त्यात गोल्ड ई टी एफ पाहिलं तर गोल्ड दिसतं. फक्त असा ई टी एफ निवडा की ज्याच्यामध्ये व्यवहार भरपूर होत आहेत. असे भरपूर आहेत ई टी एफ सोन्याचे. म्हणजे माझ्या मते पंधरा वीस ई टी एफ आहेत, त्याच्यापैकी तीन चार पाच याच्यामध्ये बऱ्यापैकी व्यवहार चालू आहेत. म्हणजे त्याला विकताना तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. <coughs> फिजिकल घेतलं तर प्रश्नच नाहीये. जरी त्याच्यावर टॅक्स आणि बाकीच्या गोष्टी पडल्या तर ती जगातली एक नंबरची इन्व्हेस्टमेंट आहे आणि जागतिक चालणारी इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही अडचण नाही. तर मित्रांनो, हे सिरियसली बघा, तुमच्याकडच्या लागणाऱ्या पैशा पैसे फक्त जवळ ठेवा आणि बाकी सगळी गुंतवणूक ही सोन्यामध्ये करायचं मनावर घ्या. शेअर्स नंतर काय करायचं हे आपण नंतर बघू. आत्ता तरी शेअर विकत घ्यायचे आहेत आपल्याला. मार्केट पडतंय तर विकत घ्यायचं आहे. नंतर मार्केटची परिस्थिती काय होतीये त्याच्यावरती बाकीच्या गोष्टी अवलंबून आहेत. अजूनही एक मार्केटमध्ये चर्चा आहे, इंटरनॅशनल मार्केटमध्ये, की इराणवरती अमेरिका अणुबॉम्ब टाकण्याची शक्यता आहे. हा असा एक चर्चेचा विषय चाललेला आहे. कितपत खरं कितपत खोटं माहीत नाही, पण वेड्यावाकड्या विचाराचं ट्रम्पचं काही भरोसा देता येणार नाही. तो करेलही आहे उलटापालट काम. आणि तसं जर का घडलं ना तर ती तिसऱ्या विश्वयुद्धाची सुरुवात असेलच. कारण इराणला मदत करायला आता जरी यू एस रशियाशी फ्रेंडली असला तरी यू एस आहे, चायना आहे आणि इतर सगळी मुस्लिम राष्ट्र त्यांच्या मदतीला धावायला आहेत. जगातली परिस्थिती अत्यंत खतरनाक होत चाललेली आहे आणि आपण त्याला काहीही करू शकत नाही. तर ही गोष्ट जर का विचारात घेतली तर जर असं काही झालं तर शेअर मार्केट धडाम दिशेने पन्नास टक्के पडेल <laughs> आणि सोनं धडाम दिशेने शंभर टक्के वर जाईल. <laughs> <laughs> एका दिवसात सोनं वर जायला सुरुवात होईल. त्याच्यामुळे माझं जे म्हणणं आहे की तुमच्याकडचे मॅक्झिमम पैसे सोन्यात गुंतवा. त्याचं कारण हेच की परिस्थिती जी आहे ही परिस्थिती आपल्याला दिसतीये की काय चिघळेल, किती चिघळेल याचा भरोसा देता येणार नाहीये. तर त्या दृष्टिकोनातनं आपण तयारीत असलेलं बरं. बरं, सोन्यातली इन्व्हेस्टमेंट कधी वाया जात नाही हे तुम्हालाही माहिती आहे. आपल्याला पिढीजात आपण सोनं साठवलेलं आहे आणि त्याचं सोनं हे कधीही फेल गेलेलं नाहीये. सोन्यातली इन्व्हेस्टमेंट ही गेल्या पाच सात हजार वर्षांपासून कधीही फेल झालेली नाहीये. <laughs> तर त्याच्यामुळे आपल्याला ते सेफ हेवन म्हणता येईल अशा प्रकारचा प्रकार आहे. तर सोन्यामध्ये जरूर इन्व्हेस्टमेंट करा. हे माझं कळकळीचं सांगणं आहे तुम्हाला मित्रांनो. तुम्ही म्हणाल की माझ्याकडे आता कॅश पैसे नाही आहेत पण एवढे आहेत, तर एफडीवरती लोन काढता येतं आणि ते हार्डली एक टक्का वरनी मिळतं. म्हणजे तुम्हाला जर का सात पर्सेंट इंटरेस्टची एफडी असेल तर तुम्हाला आठ टक्क्यांनी नव्वद टक्के लोन दिलं जातं. म्हणजे दहा लाखाची एफडी असेल तर नऊ लाख रुपये तुमच्या हातात पडतात. तर वि-, सोनं घेताना जरी व्हाईट मनी असली तरी सुद्धा विचार करून घ्या, कारण सरकारनी आपल्याला सोन्याला विकत घ्यायला नियम लावलेले आहेत. पुरुषांना कमी सोनं घेता येतं, बायकांना थोडं त्या-, त्यातले त्यात जास्ती सोनं घेता येतं. तर लक्षात घ्या, याचा विचार करून बायकांना जवळजवळ अर्धा किलोपर्यंत सोनं घेता येतं. त्यामुळे जे काही घ्यायचंय ते बायकोच्या <laughs> नावावर घ्या, म्हणजे तुम्हाला झंझट नाही. चला, शेअर मार्केट हे असंच चालू राहणार आहे जोपर्यंत ट्रिगर येत नाही, हे मी रोज सांगतोय. त्याच्यामुळे मागच्या पानावरून पुढं चालू ठेवायचंय. आज आपण एक नवीन प्रिन्सिपल पाहिलं क्रिमिनलचं, मॅनेजमेंटची क्रिमिनल. फंडामेंटल खाली येतं ते, टेक्निकल खाली कसं बघता येईल वगैरे वगैरे ते कधीतरी नंतर बघू. आज तरी काय टेक्निकलचंच आपल्याला डायरेक्टली दाखवता येणार नाही, कारण मी जे व्हिडिओज रेकॉर्ड करतो हे डायरेक्ट रेकॉर्ड करून अपलोड करतो. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं एडिटिंग नसतं. म्हणजे मी जे बोलतोय हे कंटिन्युअस बोलत असतो, याच्यात एडिटिंग झिरो आहे आणि डायरेक्टली हे अपलोडली अपलोडिंगला टाकून देतो. घरी गेल्यावर वायफायला अपलोडिंगला टाकतो, कारण याला अपलोडिंग होणं अशक्य आहे आणि तेवढं माझं काय म्हणता येईल, डाटा माझ्याकडे तेवढा शिल्लक नसतो, कधीच नसतो. म्हणजे एवढा डाटा नाही आहे माझ्याकडे, रोजचं अपलोड करायला पुरेल एवढा डाटा नाही आहे.
ठीक आहे मित्रांनो, भेटूया उद्या परत. उद्या आठवड्याचा शेवटचा दिवस आहे. आज निफ्टी थोडासा काय म्हणता येईल, मंथली एक्सपायरी असल्यामुळे थोडंफार इकडं तिकडं चाललेलं होतं, पण काय फार एक्सपायरीला काय फार घडला अशातला भाग दिसला नाहीये. एक्सपायरी सुद्धा <laughs> नॉर्मलच गेली आहे. <laughs> कुठे काय फार खरेदी झाली आहे का फार विक्री झाली आहे अशातलाही भाग नाहीये. <laughs> चला उद्या भेटूया. बाय, गुड डे, काळजी घ्या, अमावस्या आहे.